गजर माऊलीचा गजर. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, झेंडा रोविला.
आषाढी एकादशी निमित्त सानपाडा परिसरात प्रति पंढरपूर वारीचा भक्तिमय सोहळा मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने संपन्न झाला. समाजसेवक पांडुरंग आमले आणि शारदा आमले यांच्या पुढाकाराने साई भक्त सेवा मंडळ व साई भक्त महिला फाउंडेशन यांच्या सहकार्याने यंदा 6व्या वर्षी ही भक्तिमय वारी आयोजित करण्यात आली होती. रविवारी सकाळी 10 वाजता सेक्टर 8 येथील गणपती मंदिरापासून वारीला सुरुवात झाली. सेक्टर 2, 3, 7, 8 मधून मार्गक्रमण करत ही दिंडी सेक्टर 7 मधील शिवराज प्लाझा येथे भक्तिमय वातावरणात विसर्जित झाली. या वारीमध्ये सानपाडा परिसरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला, मुले मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पारंपरिक वारकरी वेशातील सहभागी मंडळींनी टाळ मृदुंगाच्या गजरात, अभंग आणि हरिपाठाच्या सुरात परिसर विठ्ठलमय केला. 100हून अधिक शालेय विद्यार्थी, लेझिम पथके, टाळ पथक आणि राकेश नाईक ऑर्केस्ट्रा यांनी वारीला विशेष रंगत आणली. बेलापूर मतदारसंघाच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी यंदा ही वारी स्वतः अनुभवली. त्यांनी टाळ वाजवत, लेझिम फुगड्या खेळत, वारकऱ्यांमध्ये सहभागी होत वारीचा आनंद घेतला. त्यांच्या सहभागामुळे वारीमध्ये आणखीनच उत्साह संचारला.
समाजसेवक आणि सोशल वर्कर पांडुरंग आमले गेली 5 वर्ष इथं पंढरीचं संपूर्ण दृश्य निर्माण करतात. प्रति पंढरपूर असं सानपाड्यात येतं आणि मी 5 वर्ष झाली पांडुरंग आमलेंच्या कार्यक्रमाला येऊन विठ्ठल रुक्माई असेल, शंकर पार्वती असेल, सर्व देव देव पालखी सगळ्यांचं मी दर्शन घेते आणि मला असं वाटतं मी पंढरपुरात आलेले आहे. माझ्यासाठी हेच विठ्ठल रुक्माई आहे, आमले आणि आमलेची मिसेस. कारण ह्या इतक्या लोकांना पावसामध्ये घेऊन कार्यक्रम करतात, ही काही खायची गोष्ट नाही आहे. त्यांना लास्टपर्यंत मिरवणूक काढणं, वातावरण निर्माती करणं, आपली संस्कृती, आपले संस्कार, आपण विठ्ठलाला नाही जाऊ शकत, पण इकडे आल्यावर असं वाटतं की आपल्याला विठ्ठल रुक्माई इथे भेटली. मी दरवर्षी पावसात अर्ज होऊन या मिरवणुकीला येत असते आणि त्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना, सगळ्या आलेल्या माता भगिनींना जे उत्साहात बिचारे या वारीत आलेले आहेत त्यांना मी मनापासून आजच्या दिवशीच्या शुभेच्छा देते आणि विठ्ठलाकडे प्रार्थना करते, या सानपाड्यामध्ये नाही पूर्ण Navi Mumbai त असंच वातावरण पुढच्या एकादशीपर्यंत राहिलं पाहिजे. मी फुगड्या खूप खेळायची, पण आता माझ्या पायामुळे संपूर्ण मिरवणूक मी फुगडी, टाळ, मृदुंग वाजवून चालली असती. असो, जसं आहे देवान दिलंय तसं राहावं, सर्व प्रेम करावं, एवढंच मला कळतं.
दरवर्षी पांडुरंग आमले आणि शारदा आमले यांच्या माध्यमातून सानपाड्यात ही वारी आयोजित केली जाते. कामधंद्यामुळे किंवा अन्य कारणामुळे पंढरीला प्रत्यक्ष जाणे शक्य नसलेल्या भक्तांसाठी सानपाडा येथे पंढरीची अनुभूती मिळावी, विठ्ठल नामाचा गजर व्हावा आणि भक्तांनी या आनंदात सहभागी व्हावे यासाठी हे आयोजन केले जाते, असे पांडुरंग आमले यांनी सांगितले.
गेली 5 वर्ष म्हणजेच आपलं लॉकडाऊन चालू असल्यापासून दिंडी सोहळ्यात आम्ही सुरुवात केलेली आहे. लॉकडाऊनमध्ये अनेक भाविकांना पंढरपूरला जाता येत नव्हतं, बऱ्याच ठिकाणी त्यांना रिस्ट्रिक्शन होतं. अशा वेळेला आमच्या साईभक्त महिला मंडळ, साईभक्त सेवा मंडळ आमच्या सहकाऱ्यांनी एक संकल्पना सुचवली की का नाही आपण या सानपाड्यामध्ये प्रति पंढरपूर अवतरूया आणि इथे आपण एक दिंडी सोहळा साजरा करूया. आणि त्या वर्षापासून आम्ही केलेला हा दिंडी सोहळा आज 5 वर्ष अतिशय सुरळीत चांगल्या प्रकारे होत आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. खरोखरच मी पुन्हा 5 वर्ष रिपीट करतो की वरुण देवाची सुद्धा आमच्यावरती कृपा आहे. आमचा दिंडी सोहळा चालू झाल्यापासून ते दिंडी सोहळा संपेपर्यंत पाऊस हा पडत नाही आणि पडणार नाही याची आता आम्हाला पूर्णपणे खात्री आली आहे. म्हणजे खरोखरच पांडुरंगाचा आशीर्वाद आमच्यावरती आहे. असाच आशीर्वाद आमचा सर्वांवरती, सर्व सानपाड्यावासी असंच राहू दे आणि पुढील काळामध्ये सुद्धा आम्हाला दिंडी सोहळा करण्याची संधी आम्हाला नक्कीच लाभेल. नक्कीच आम्ही तुम्हाला पहिलंच सांगितलेलं आहे की आमची संकल्पना तशी अशी होती की प्रति पंढरपूर आपल्या इथं आणायचं आहे आणि कुठेतरी आपल्याला खरोखरच पंढरपूरात आलेलो आहोत अशी भावना लोकांच्या मध्ये आलेली पाहिजे. आणि जो इथे आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय, कारण आम्ही हा पक्षविरहित कार्यक्रम करत आहे, कुठल्याही पक्षाचं आम्ही इथे हे न करता सर्व पक्षीय समाजसेवकांना आम्ही एकत्र करून हा कार्यक्रम करत आहे. तुम्ही पाहत आहे ठिकठिकाणी सर्व पक्ष समाजसेवकांनी आम्हाला फराळाची व्यवस्था करून दिलेली आहे आणि त्यांनी सुद्धा असं कुठलंही मनात न ठेवता, क्लेश न ठेवता ते ह्या आमच्या दिंडीत सहभागी होत आहे, याचाच आम्हाला आनंद होत आहे. नाही, ताईंनी पांडुरंगाची उपमा देण्यात मी मोठा नाहीये किंवा मी त्या लेवलपर्यंत पोहोचणार पण नाही. ताईंनी एवढंच सांगितलं की याचं सुद्धा नाव पांडुरंग आहे आणि खरोखरच याच्या हातातून पांडुरंगाची सेवा ही निरंतर व्हावी आणि ताईंनी सुद्धा मनमुराद आपल्या या दिंडीचा आनंद घेतलेला आहे. ताईंनी फुगड्या घातलेल्या आहेत, ताईंनी गाणी बोललेली आहेत, ताईंनी बऱ्याचशा अशा ऍक्टिव्हिटीज केल्या आहेत, पण त्यांना सुद्धा पंढरपूरात जाता येत नाही, परंतु त्यांनी पंढरपूरचा आनंद हा आमच्या इथे घेतला, याचा आम्हाला मोठा आनंद आहे.
सानपाडा परिसरात तब्बल 3 तास चाललेल्या या भक्तिमय वारीत हरिनामाच्या गजरात संपूर्ण परिसर पांडुरंगमय झाला आणि उपस्थितांनी पंढरपूरच्या वारीची अनुभूती स्थानिक पातळीवर घेतली. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.